नमस्कार, मी पंजाब डख सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 1 तारखेच्या नंतर म्हणजे 1 डिसेंबरला राज्यात ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगतो, निसर्ग तुम्हाला संकेत देत आहे. तुम्ही बघा, आज तुमच्याकडे वारं सुटला असेल बघा. आज जर समजा असे हे वारं आणखीन काय होतं, 3 दिवस सारखं वाहू लागतं. 3 दिवस वारं जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचं आता 4 ते 5 दिवसात आभाळ निघणार आहे. हा अंदाज तुम्हाला निसर्गातूनच येत आहे, म्हणून हे लक्षात येते. हे बघू शकता, हे वारं सुटलेलं आहे. हे बघा, ह्या ज्वारीचे पान देखील हललेले दिसत. म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे निसर्ग शेतकऱ्याला अंदाज देतोय, म्हणजे सॅटेलाइट नसला तरी काही गरज नाही. तर सर्व शेतकऱ्याला या ठिकाणून परत एक अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे 1 डिसेंबर ज्या नंतर राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. पण 2 तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आणि ते आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं त्या भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे. आणि माझी सर्वांना एक विनंती, महाराष्ट्रातले शेतकरी काय करतात, तीर्थयात्रेसाठी तिरुपती बालाजीला जातात. तर तुम्हाला सांगतो, 28, 29, 29, 30च्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून तिकडल्या आपल्या भाविकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान, 7-8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.